मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला दहा टक्क्यांच्या मताची एवढी काळजी लागली, अरे आम्ही तर पन्नास साठ टक्के ओबीसी आहोत आणि ओबीसीला कळत नाही, या भानगडीत तुम्ही पडू नका. तुम्ही आज भरत कराडचा बळी घेतलाय, आता इथून पुढे ओबीसी मधल्या लोकांचा बळी घेऊ नका. ओबीसीची जागा आल्यानंतर ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत व्हायची. आता ओबीसी विरुद्ध बोगस सर्टिफिकेट घेतलेला माणूस, की जो माणूस आमदाराचा चेला आहे, जो माणूस वेगवेगळे उद्योगधंदे करतोय, जो माणूस चार पैसे पाळू नये, ज्या माणसाची दहशत आहे गावगाड्यामध्ये, अशीच माणसं आता निवडणुकीला ओबीसीच्या जागेवर सुद्धा निवडून येतील. आणि सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असलेला माणूस, एकोणीसशे चौऱ्याण्णवला ओबीसीचं आरक्षण मिळालं, दोन हजार चारच्या तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंच्या मराठा कुणबी कुणबी मराठा हा जो काही जी आर निघाला दोन हजार चारचा, त्याचवेळी ओबीसीचं आरक्षणाचं हे झोपडं उद्ध्वस्त झालेलं होतं. आणि दोन हजार पंचवीस साली देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या जी आरनं हे ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे.
फडणवीस साहेब तर म्हणतात की सर सरसकट असा उल्लेख नसल्यामुळं अं, म्हणजे जे मूळ कुणबी आहेत त्यांनाच ह्याच्यामध्ये घेतलं जातंय.
मग हा ॲफिडेविटचा फार्स कशासाठी केला? हे ॲफिडेविट ॲफिडेविटद्वारे गावातील नातेसंबंधातील आणि कुळातील असा जो तुम्ही निर्णय घेतलाय, हा निर्णय ओबीसीचं आरक्षण संपवणार आहे ना.
दिशाभूल करण्यासाठी करतोय
दिशाभूल, निश्चित दिशाभूल. अगोदरच बोगस सर्टिफिकेट काढली जात आहेत आणि आता तर तुम्ही जी आर हातात दिलाय त्यांच्या, आणि हा जी आर त्याच्यामध्ये सरळ लिहिलंय की मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी सुलभ प्रक्रिया सुलभ करण्यासाठी, आणि अधिकार तुम्ही कोणाला दिलाय तर गावातल्या छोट चतुर्थ श्रेणीतल्या माणसांना, की जो ग्रामसेवक, कृषी अधिकारी, काय तो चतुर्थ श्रेणीतला माणूस, तलाठी वगैरे.
तर
हे हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
मुख्यमंत्री दिशाभूल करायचे,
अरे मुख्यमंत्र्यांनी सांगावं ना कसा धक्का पोहोचला नाही तो. जी आर काढताय धडधडीत तुम्ही, मराठा समाजाला सर्टिफिकेट काढून देण्यासाठी तुम्ही जी आर काढताय, आणि कसा ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचला नाही बरं सांगावं बरं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला. कुठल्या भाषेमध्ये तुम्ही हा जी आर काढलाय? हिब्रू भाषेमध्ये काढलाय, अरबी भाषेमध्ये काढलाय, कुठल्या काय देशाच्या बाहेरची कुठली भाषा आहे का या जी आरला?
रद्द होऊ शकतो का जी आर?
रद्द झालाच पाहिजे. हा जी आर रद्द करा आणि एकोणसाठ लाख बोगस कुणब्यांच्या नोंदीद्वारे मराठा समाजाला जे ओबीसी मध्ये घुसखोरी करायला तुम्ही चालना दिली, बढावा दिला आणि आता जी आर बनवलाय, हे सगळं घटना विरोधी आहे, हे रद्द झालं पाहिजे. आज मी आलोय खरं तर इथं भरत कराड यांच्या सांत्वनपर भेटीसाठी, पण या गावात आंदोलनही सुरू आहे. इथल्या लोकांच्या या सगळ्या ओबीसींच्या भावना या मुख्यमंत्री महोदयांनी जाणून घेतल्या पाहिजेत. आणि माझे महाराष्ट्रातल्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या तरुणांना माझं सांगणं आहे, आपण लढणारे आहोत, कुणीही भरतसारखं टोकाचं पाऊल उचलू नये. आज त्याच्या कुटुंबियांना आम्ही अजिबात एकटं सोडणार नाही. त्यांचे बंधू आमच्याबरोबर उपस्थित आहेत. maharashtra शासनानं जबाबदारीनं वागावं, या कुटुंबियांना न्याय तर द्यावाच, पण अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी लवकरात लवकर हा जी आर रद्द करावा.
ओबीसी आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी तुम्हाला फोन केल्याची माहिती आहे. काय तुमचं बोलणं झालंय आणि तुम्ही चर्चा करावी अशी म्हणणं आहे.
हे बघा, त्यांनी त्यांनी आम्हाला हे बघा, मुळात एकतर ही ओबीसी समिती आहे, ही समिती बैल गेला आणि झोपा केला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
घटना घडून गेल्यानंतर जी आर काढल्यानंतर तुम्ही समिती ओबीसीची स्थापन करताय आणि ही ओबीसीची समिती पहिल्यांदा या समितीनं मागणी केली पाहिजे मुख्यमंत्री महोदयांकडं, अगोदर तुम्ही हा जी आर रद्द करा आणि मग विखे पाटलांची समिती आणि बावनकुळे साहेबांची समिती आमने सामने बसवा. आणि नुसतं आमने सामने बसून तोडगा काढू नका, तुम्हाला तो अधिकार नाही. तुम्ही लिगल ॲस्पेक्ट तपासा, याचा परिणाम ओबीसीवर काय होणार आहे. मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला दहा टक्क्यांच्या मताची एवढी काळजी लागली, अरे आम्ही तर पन्नास साठ टक्के ओबीसी आहोत आणि ओबीसीला कळत नाही, या भानगडीत तुम्ही पडू नका. तुम्ही आज भरत कराडचा बळी घेतलाय, आता इथून पुढे ओबीसी मधल्या लोकांचा बळी घेऊ नका. लवकरात लवकर हा जी आर रद्द करा आणि कायद्याचं बोला, कायद्यानं बोला. ओबीसीच्या हक्क अधिकाराला वाऱ्यावर सोडू नका. आज ओबीसी प्रचंड संतापलेला आहे तुमच्यावरती. तुम्हाला आता दहा टक्क्यांच्या मताचं बेगमी झाल्यासारखं तुम्हाला वाटत असेल, पण येऊ घातलेल्या निवडणुकीचीच भाषा जर तुम्हाला कळत असेल, आमचे बळी गेलेले जर कळत नसतील ना, तर आम्ही तुम्हाला येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये याचा जाब विचारू, ऑडिट विचारू.
ठीक.